हॅलो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आज तुमच्यासाठी मी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. तो हे तेलाच्या कॅनेपासून एक छानसा उपयोगी वस्तू आपल्याला बनवायची आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून सगळ्यात आधी मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. अशा टाकाऊ आणि टिकाऊ वस्तूपासून मी तुम्हाला काही वस्तू म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ बनवून दाखवत असते. आज तुम्हाला मी तेलाच्या कॅनेचा एक खास उपयोगी वस्तू बनवून दाखवणार आहे. त्याच्याकरता न स्किप करता पूर्णपणे व्हिडिओ बघा. हे बघा, ही तेलाची कॅन आहे, त्याला असं अशा प्रकारे पद्धतीने तुम्ही आकार देऊन घ्यायचा आहे. माझ्याकडे स्केच पेन न जाऊन मी पेनाच्या साहाय्याने देऊन घेत आहे. तुमच्याकडे स्केच पेन असेल तर खूपच चांगलं. हे बघू शकता, पेनाचे किंवा स्केच पेनच्या साहाय्याने आपल्याला आखून घ्यायचं आहे. इकडून पण मी आखून घेतलेलं आहे. नंतर आपण कॅन स्वच्छ धुवून काढून घेऊया. सध्या खराब झालेली आहे आणि आपण सध्या पेनने आखणार आहोत, त्याच्याकरता मी स्वच्छ धुवून घेतली नाही आहे. नंतर आपलं वस्तू तयार झाली की आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. अशा प्रकारे थोडंसं आपल्याला याच्यामध्ये म्हणजे चाकू असेल, कटर असेल ते टाकून घ्यायचं आहे आणि जो पेनाचा आकार दिलेला आहे तो कापून घ्यायचा आहे. सगळ्यात अगदी आपल्याला ही वरचा जो आकार आहे हा कापून घ्यायचा आहे, कारण की हा नंतर कापायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला कापत कापत घ्यायचा आहे. हे बघू शकता, मी असं कापून घेऊ राहिले, पूर्ण कापून घ्यायचं आहे. हे बघू शकता, आपली कापून तयार आहे कॅन. यात आपण झाडे वगैरे काहीही लावू शकतो. याच्यामध्ये माती भरून आपण झाडे वगैरे लावू शकतो. बास्केटच्या आकारात आपली कॅन कापून तयार आहे. तुम्हाला जर खरंच माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सगळ्यात आधी माझे व्हिडिओ तुम्ही पाहसाल. असं काही नाही, पेनाने आखून घ्यायचं आहे फक्त याला, असं वरतून पण आखून घ्यायचं आहे पेनाने आणि नंतर पेनाने आखल्यानंतर आपल्याला कापून घ्यायचं आहे. आता कुठे कुठे असं राहिलेलं आहे हे बी कापून घेऊया, एकदम आकार व्यवस्थित दिसतो. स्वच्छ धुवून काढायचे आहे.
हे बघू शकता, याचाही वापर आपण छोटेसे जे आपले 10 वाजेचे किंवा गुलाबचिनीचे फुलं जे असतात ते याच्यात आपण लावू शकतो. याच्यात माती भरून आपण याचाही उपयोग करू शकतो. म्हणजे आपल्या टाकाऊ वस्तू आपण टिकाऊ बनवतो, त्याच्यामुळे काहीच वेस्टेज जात नाही. हे सुद्धा कामी येते. यात आपण माती भरून घ्यायची, याच्यात पण माती भरून घ्यायची. फ्लावर्स म्हणजे गुलाबचिनीचे फुलं जे रोप असतात ते लावायचे, याच्यात पण लावू शकतो. असे टाकाऊतून टिकाऊ बास्केट आपली तयार आहे. सुंदर बास्केट आपली तयार आहे. याच्यापासून आपण झाडाचं हे करूया. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.